आज रोजी दलित पॅंथर संघटनेचा बावनावा वर्धापन दिनाच्या औचित्य साधून पुणे स्टेशन येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रथम धायरी येथील ज्ञानगंगा निवासी मतिमंद मुलांची शाळा या ठिकाणी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. त्यानंतर आनंद विहार हिंगणे खुर्द येथील ज्ञानदीप निवासी मतिमंद मुलांची शाळा या ठिकाणी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले व त्यानंतर कात्रज येथील ममता फाउंडेशन एच I V बाधित मुलांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. अशा प्रकारे दलित पॅंथर संघटनेचा वर्धापन दिन उत्साहात संघटना श्रेष्ठी आदरणीय मल्लिकाताई ढसाळ, राष्ट्रीय अध्यक्ष रामभाऊ तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय बाबासाहेब गायकवाड, माननीय महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस प्रवीण चौधरी, पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय राहुल गायकवाड, वंचित बहुजन आघाडी पुणे शहर उपाध्यक्ष माननीय अजय भालशंकर, पुणे शहराध्यक्ष माननीय रोहन गायकवाड, पुणे जिल्हा उपाध्यक्ष माननीय अतुल गायकवाड, पुणे जिल्हा उपाध्यक्ष माननीय अभिषेक मुंडले व आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आयोजन महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय बाबासाहेब गायकवाड, त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष राहुलजी गायकवाड, त्याचबरोबर शहराचे अध्यक्ष रोहनजी गायकवाड, त्याचबरोबर महाराष्ट्राचे सरचिटणीस प्रवीणजी चौधरी, उपाध्यक्ष अतुलजी गायकवाड, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक जाधव सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपाध्यक्ष मुंडे, या सर्वांच्या वतीने या ठिकाणी या मुलांना खाऊ वाटण्याचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. तसेच अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम आम्ही या ठिकाणी साजरे केले संघटनेच्या माध्यमातून. या ठिकाणी सर्व मुलांना या वर्धापन दिनाच्या निमित्तानं त्यांच्या आरोग्याला चांगले आरोग्य लाभो, सुखाचे समृद्धी भरभरीचे आयुष्य त्यांना लाभो, या ठिकाणी एवढ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.